ज्या गवळणीची वाट आपण आतुरतेने बघत होता ती गवळण उपस्थित हजर झालेल्या व्यासपीठवर. मित्रांनो, आपण भले मोठे कलावंत बघितलेत, कारण कलावंताचं माहेरच आपलं गाव आहे असं मला वाटतं. याच गावामध्ये Komal Patole यांचं आगमन या व्यासपीठवर झालं. त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे मित्रांनो. त्यांचं आपण स्वागत करू. धन्यवाद. ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याला धर्मपत्नी आणि संसार जग कळालं तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला. गण झाला. आता गणाच्या मागे आलेली ही गवळण, त्याने कार्यक्रमाला सुरुवात करावी आणि माझी एक विनंती ऐकावी, शांततेने या कार्यक्रमाला सहकार्य सौजन्य द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून कार्यक्रम सुरुवात.
नमस्ते नमस्ते. हॅलो जय पिंपळगाव रोठा, बरोबर ना? नाव अवघड आहे पण गोड आहे. हा, पिंपळगाव रोठा पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, माझ्या रसिक बांधवांचं, तरुण बांधवांचं, लहान मुलांचं पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. महिला मंडळ इकडे जागा आहे,
हा.
इकडे जागा आहे, इकडे बसा. पुरुषांमध्ये तुम्ही बसू नका, त्यांना कुठेतरी जागा द्या, तुमच्यासाठी राखीव जागा इकडे. हा, माझ्या पार्टीच्या वतीने तुमचं मनापासून मी स्वागत करते आणि आभार व्यक्त करते. ज्यांनी मला कार्यक्रम दिला त्यांचं नाव आहे अशोक महादेवजी घोले साहेब आणि घोले परिवार यांचं सुद्धा मनापासून आभार, धन्यवाद. वाघोबा, सुंदर असा कार्यक्रम तुम्ही घेऊन आलात.
बोला. खरं आहे.
पिंपळगाव रोठा या गावामध्ये हा कार्यक्रम चालू होत असताना तुम्हाला आमच्या गावामध्ये काय वाटतंय?
आहा. बर. आहा. चांगलं आहे, निवांत चांगलं वातावरण चांगलं.
चांगले माणसं आहेत की नाही?
मग काय तर.
जेवणाची सोय चांगली केली, राहण्याची सोय चांगली केली, कारण कलावंताकडे आजकाल तुमच्यासारखी मंडळी कमी आहे.
आहा. खरंय. खरंय.
जास्त तर कलाकाराचे हालच करतात जास्त, आहे का नाही?
आहा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
म्हणून यांच्यासाठी कार्यक्रम कसा झाला पाहिजे?
ठासून घोळून झाला पाहिजे.
गण झाला, गणापाठोपाठ काय असते?
झाला की ती धावपळ असती म्हणलं.
अहो धावपळ एवढी झाली ती कमी का
कुणाची?
यांची?
मग कार्यक्रम म्हणल्यावर आता धावपळ होणारच.
मग काय आता माझी करता का?
मग काय करायचं?
अहो ती गवळण म्हणायचं, गवळण.
गवळण वय, बर बर बर.
राधा गवळण यांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
आनंदात झाली पाहिजे,
माझ्या माता बहिणींच्या भेटीला कशी आली पाहिजे?
ठुमकत मुरडत झाली पाहिजे.
फक्त माझी एक सूचना आहे तरुण बांधवांना, तरुण बांधवांना एक सूचना आहे. माझ्या पार्टीमध्ये हिंदी मराठी चित्रपटाची गाणी मी म्हणत नाही, लोकगीत लावण्या मी म्हणत नाही. ज्यांना कुणाला फरमाईश द्यायची आहे त्यांनी देवीचं, खंडोबाचं अभंग, गवळण, भक्तिगीत अशा गाण्याची फरमाईश करायची.
आहा
ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी एका साईडला चिठ्ठीवर नाव देऊन जमा करायचं आहे. तुम्ही आमच्यापर्यंत यायचं नाही, आम्ही तुमच्यापर्यंत येणार नाही.
आहा, खरंय.
पाहुणं जेवला का सुद्धा म्हणणार नाही. म्हणून राधा गवळण कशी आली पाहिजे?
धावत पळतच आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले आहा वारा झाल्या वाघोबा.
आहा
राधा गवळण तुमच्यासारखी स्त्री होती, महिला मंडळ तुमच्यासारखी सासरवशीन होती.
आहा,
तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, तिला सुद्धा सासरवास होता.
खरंय.
पण काय करावं, कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन राधा. महिला मंडळ खाली बसा, बसा खाली, पाठीमागच्या महिला येऊन बसल्या पाहिजे. म्हणून राधा म्हणते,
आहा,
मुळीच नव्हत रे कान्हा माझ्या मना, कान्हा हो, ए मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वनात.
हे मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वनात.
आहे क्या बात! तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो गा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आली वनात, देवा रे तुझ्यासाठी आली वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आली वनात.
क्या बात! ओहो, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वनात.
चला क्या बात! हा, या ठिकाणी तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी,
तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी राहीन उपवासी,
तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी.
तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो का कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वनात.
शेवटच्या वळीमध्ये संत एकनाथ महाराज म्हणत आहे, मंडळी आवाज येतोय का? महिला मंडळ आवाज येतोय का? येतोय ना?
नक्की. म्हणून एक जनार्दनी विनवी ती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा,
ए, एक जनार्दनी विनवी ती राधा, शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो का कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात करते कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 ऐ, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
काना रे तुझ्यासाठी आले वनात, देवा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच काना रे तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी आले वनात.